नमस्कार, Siddhi food recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवतो आहोत Corn Bhaji, मक्याची भजी. मस्त गरमागरम कुरकुरीत अशी मक्याची भजी बनवणार आहोत आपण. बाहेर पाऊस पडत आहे, गार वातावरण आहे, ढगाळ वातावरण आहे, यासाठी आपण आज गरमागरम अशी मक्याची भजी बनवणार आहोत. गरमागरम चहाबरोबर खाण्यासाठी मस्त अशी गरमागरम कुरकुरीत मक्याची भजी आपण आज बनवणार आहोत. ही भजी खूप छान बनते, बनवायलाही सोपी, एकदम सोपी रेसिपी, एकदम साध्या पद्धतीने आपण ही रेसिपी, ही भजी बनवणार आहोत. खूप छान बनते आणि खायलाही मस्त लागते. तर चला पटकन रेसिपी सुरू करूया. मक्याची भजी बनवत आहोत आपण आज. मस्त कुरकुरीत अशी मक्याची भजी बनवणार आहोत आपण. इथे मी मक्याचे दाणे घेतलेले आहेत, एक अख्खा कणीस त्याचे मी दाणे काढून घेतलेले आहेत. बघू शकता दाणा किती टपोरा आहे, एकदम मस्त जाडजूड असा टपोरा दाणा आहे. एका अख्ख्या कणिसाचे मी हे दाणे काढून घेतलेले आहेत. दाणे चांगले साफ करून घ्यायचे, पाहिजे तर धुवून घ्यायचे, धुवून ते सुक्या कपड्याने पुसून घ्यायचे, कोरडे करायचे, ओलसर ठेवायचे नाहीत. आता हे दाणे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. वाटून घ्यायचे म्हणजे त्याची पूर्ण पेस्ट नाही करायची, त्याची भरड करायची, थोडे जाडसर असे ठेवायचे आहेत. एक प्रकारे मक्याचे दाणे आहेत ते अखंड आपल्याला भजीमध्ये घालायचे नाहीत, कारण अखंड जर भजीमध्ये घातले तर ते फुटू शकतात. फुगून मका हा फुगतो आणि तो फुगून फुटू शकतो, तेल उडू शकतं. म्हणून दाणे आपल्याला तोडायचे, तोडायचे ह्याच्यासाठी आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे, भरड काढायचे. आपल्याला मिक्सरमध्ये यासाठीच फिरवायचे जेणेकरून हे तुटले जातील, अख्खे राहणार नाहीत. आता हे थोडे थोडे करून आपण मिक्सरमध्ये घालून घेऊया आणि हे तोडून घेऊया. आणि हे पल्स मोडमध्ये किंवा बंद चालू बंद चालू करूनच हे करायचे, मिक्सरला फिरवायचे. सतत मिक्सर चालू नाही ठेवायचा, जेणेकरून सतत जर मिक्सर चालू ठेवला तर ते पूर्ण बारीक होऊन जाणार. आपल्याला बारीक नाही करायचे, थोडे जाडसर ठेवायचे. आता इथे बघू शकता आपण थोडे जाडसर असे वाटलेले आहेत, बारीक पेस्ट नाही केलेले आहे. मका आपण हा काय उकडून घेतलेला नाही आहे, पाणी सुटलेलं आहे त्याला, त्याच्यामुळे बारीक पेस्ट नाही करायची. बंद चालू बंद चालू करून हे वाटून घ्यायचे. एक दोन वेळाच करायचं, कारण जास्त वेळा फिरवलं तर ते पूर्ण पेस्ट होऊन जाईल. ते एका भांड्यात काढून घेऊया. आता हे पण मी तसेच फिरवून घेते, दोनदा करते. आता इथे आपलं सर्व मक्याचे दाणे वाटून झालेले आहेत. बघू शकता जाडसर वाटलेले आहेत, बारीक पेस्ट केलेली नाही आहे. आता हे मक्याचे दाणे थोडे ओलसर असतात, कारण आपण हे उकडून पण तसे घेतलेले नाही आहेत, त्यामुळे थोडंसं पाणी तुम्हाला दिसतंय, ओलसरपणा, मक्याच्या दाण्यामधला जो रस असतो ओलसरपणा तो बाहेर आलेला आहे. आणि जर एखाद दुसरा दाणा कुठे राहिला असेल ना तर तो हाताने तोडून टाकायचा, पण अख्खा दाणा ठेवायचा नाही याच्यामध्ये, जाडसर असे वाटून घ्यायचे.
आता यामध्ये बेसनचं पीठ घालत आहे मी 4 चमचे. बेसनच्या पिठाऐवजी तुम्ही फक्त कॉर्नफ्लॉवरचं पीठ वापरलं तरी चालेल किंवा कॉर्नफ्लॉवर आणि मैदा दोन्ही समप्रमाणात घातलं तरी चालेल किंवा बेसनच्या पिठामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल. आता इथे आपण 4 चमचे बेसनचं पीठ घेतलेलं आहे. गरज वाटली तर आपण अजून घालू. त्याबरोबर 2-3 मी लसूण अशी बारीक किसून ठेवली होती ती घालत आहे. जास्त घेतली नाही, 3च पाकळ्या घेतल्या आहेत लसूणच्या. एक हिरवी मिरची ती पण बारीक चिरून घेतलेली आहे ती पण घालत आहे. ठेचून घेतली तरी चालेल. आता इथे आपण हिरवी मिरची घातली आहे तरी पण आपण लाल तिखट थोडंसं घालणार आहोत, पाव चमचा घालत आहे. हळद घालूया थोडीशी. धनापूड घालत आहे मी इथे. धनापूड मी 1 चमचा घालत आहे कारण धनापूडचा वास खूप छान लागतो. थोडासा जिरापूड घालत आहे पाव चमचा. चवीसाठी मीठ घालूया आपण. मीठ बेतातच घालायचं. कोथिंबीर घालत आहे भरपूर अशी. यामध्ये जर तुम्हाला कांदा चिरून घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता, पण आपण इथे फक्त मक्याची भजी करणार आहोत, त्यामुळे याच्यामध्ये कांदा वगैरे आपण काही घालत नाही आहोत. अगदी थोडासा ओवा घालत आहे मी याच्यामध्ये, नाही घातला तरी चालेल कारण भजी पचण्यासाठी म्हणून आपण ओवा घालतो. आता हे मिक्स करून घेऊया. कोणत्याही भांड्यात तुम्ही करून घेऊ शकता हे. आता हे मक्याचे जे दाणे आहेत ते ओलसर असतात, त्याच्यामुळे तुम्हाला जितकी गरज असेल ना तितकं पीठ घ्या तुम्ही, जास्त पण पीठ वापरू नका. गरज असेल बाइंडिंगसाठी जितकी पिठाची तितकंच वापरा. आता इथे मी 4 चमचे पीठ घेतलेलं आहे, तेवढं मला पुरेसं वाटतंय. जर गरज वाटली तर आपण बघूया. आता हे मिक्स झालेलं आहे. आपण 4 चमचे बेसनचं पीठ टाकलं होतं, मी थोडंसं अजून टाकलं अर्धा चमचा. आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याची भजी करून घेऊया. आता इथे गॅसवर आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तेल थंड नाही पाहिजे किंवा असं स्लो गॅसवर तेल गरम करून हलकं गरम करून घ्यायचं नाही, तेल चांगलं गरम करून घ्यायचं. आता इथे आपलं पीठ पण तयार झालेलं आहे. आता आपण भजी सोडूया. तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे. आता तुम्हाला जेवढ्या साईजची लहान मोठी पाहिजे तशी भजी तुम्ही काढून घ्या.
इथे आपण भजी सोडलेली आहे. मी गॅस फास्ट ठेवलेला आहे. स्लो गॅसवर ही भजी तळायची नाही आहेत, फास्ट गॅसवरच भजी तळून घ्यायची आहेत. कारण स्लो गॅसवर भजी तळणार ना तर ती वेळ घेणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण मक्याची भजी तळत आहोत, मका फुटू नये म्हणून आपण फास्ट गॅसवर पटकन भजी तळून घेणार आहोत. आता हे सेट झालं ना की आपण याला पलटी करून घेऊया. आता आपण ही भजी पलटी करून घेऊया दुसऱ्या साईडने. फास्ट गॅसवर आपण ही भजी तळत आहोत. जेमतेम जर तेल चांगलं तापलं असेल, भजी काळपट होत असेल तर मीडियम गॅस ठेवा, पण एकदम स्लो गॅस करू नका. भजी फास्ट गॅसवरच तळून घ्या किंवा मीडियम गॅसवर. आता आपण याच्यामध्ये दुसरं काही यूज केलेलं नाही आहे, कांदा वगैरे, आणि आपण मक्याची हे पण दाणे पण फोडून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे भजी तळायला वेळ लागणार नाही, भजी पटकन तळली जाईल. जास्त बेसनचं पीठ वापरायचं नाही, जेणेकरून काय होणार, पीठ पीठ लागणार नाही, भजी पण पटकन तळली जाईल आणि बेसनचं पीठ कमी असल्यामुळे भजी तळली पण जाईल, पटकन कुरकुरीत होऊन जाईल. पीठ जास्त घातल्यामुळे काय होणार, पीठ पटकन तळलं जाणार नाही, ते नरम राहणार. त्यामुळे बेसनचं पीठ पण बेतात घालायचं, फक्त आपल्याला बाइंडिंगसाठी बेसनचं पीठ वापरायचं आहे. बेसनच्या पिठामध्ये तुम्हाला 2 चमचे पाहिजे तर तुम्ही तांदळाचं पीठ वापरा, थोडा अजून बाइंडिंगसाठी, घट्टपणा येण्यासाठी. पाण्याचा वापर करायचा नाही शक्यतो, कारण मक्याच्या कणसाला पाणी असतं, त्याच पाण्यामध्ये आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे, पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. ते बघू शकता भजी एकदम मस्त तळली गेलेली आहे. आता मी मीडियम गॅस ठेवलेला आहे, फास्ट गॅसवर मी भजी सोडली, 1 मिनिट त्यांना सेट होऊ दिलं आणि आता गॅस मीडियम ठेवलेला आहे आणि मीडियम गॅसवर मी आता ही भजी तळून घेत आहे. इथे आपण एक मिरची टाकलेली आहे भजीच्या पिठामध्ये. मिरची तुम्हाला वाढवायची असेल तर तुम्ही वाढवू शकता, लाल तिखट वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता. मी इथे मिरची एकच वापरलेली आहे आणि पाव चमचा तिखट वापरलेला आहे. जास्त तिखट जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ते वाढवू शकता. बघू शकता भजी आपली चांगली तळली गेलेली आहे, जास्त काळपट करणार नाही आहे मी, आता ती काढून घेणार आहे. एक टिश्यू पेपर घ्यायचा एका डिशमध्ये आणि टिश्यू पेपरवर आपल्याला ही भजी काढून घ्यायची. आता इथे भजी मी काढून घेत आहे. तेल नितळून घ्यायचं चांगलं आणि भजी टिश्यू पेपरवर काढून घ्यायची, ज्यात त्याचं एक्स्ट्रा तेल आहे ते टिश्यू पेपरमध्ये निघून जावं म्हणून.
आता बाकीची भजीचं पीठ आहे ते बाकीची पण मी भजी आता याच्यामध्ये सोडते. पुन्हा गॅस मी थोडा फास्ट केलेला आहे. फास्ट गॅसवरच भजी सोडायचे. आता इथे आपण थोडं जे पीठ राहिलं होतं बाकीचं भजीचं ते पण आपण सोडलेलं आहे भजी तेलामध्ये. गॅस फास्ट आहे, फास्ट गॅसवर ही भजी पहिले तळून घ्यायची, चांगली सेट करून घ्यायची. आता इथे आपण भजीला पलटी करून घेऊया. बघू शकता, गॅस जर जास्त फास्ट असेल तर मीडियम करायचा, पण स्लो करायचा नाही. थोडी भजी आधी चांगली शेकू द्यायची, तळू द्यायची आणि मगच गॅस स्लो करायचा. जास्त काळपट करायची नाही. आता ही पण भजी आपण चांगली तळून घेऊया आणि काढून घेऊया टिश्यू पेपरवर. इथे आपण भजी सर्व केलेली आहे. बघू शकता तुम्ही, भजी आपण सर्व केलेली आहे. बरोबर त्याच्याबरोबर आपण चहा सर्व केलेला आहे. बाहेर मस्त पाऊस पडत आहे, त्यामुळे आपण इथे भजीबरोबर चहा, गरमागरम चहा केलेला आहे. चहाबरोबर आपण ही भजी सर्व केलेली आहे. मस्त लागतात गरमागरम चहाबरोबर गरमागरम भजी, कॉर्नची भजी खूप छान लागते. इतर वेळेला तुम्ही सॉसबरोबर, चटणीबरोबर ही भजी खाऊ शकता, काही हरकत नाही. पण आता बाहेर पाऊस पडत आहे, त्यामुळे ही भजी आपण चहाबरोबर खाणार आहोत. खूप मस्त झालेली आहेत भजी, खूप छान लागतात. इतर भजींप्रमाणे ही कॉर्नची भजी तितकीच चांगली लागते. बघा, एकदम मस्त झालेली आहे भजी. चवीला तर खूपच छान आहे, अप्रतिम आहे. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.